जय महाराष्ट्र. 5 वर्ष तुमच्यासाठी आणि 4 दिवस माझ्यासाठी. मला वाटते महाराष्ट्रभरातून मला अनेक चाहत्यांचे, अनेक हितचिंतकाचे, अनेक मतदाराचे फोन येत आहेत की दादा, आमची साथ आपल्याबरोबर आहे, आम्ही आपल्यासोबत आहोत. मला वाटतंय आता हे 4 दिवस ते प्रत्यक्षात दाखवण्याची वेळ आहे. आता मी आपल्याला विनंती करतो की पुढचे 4 दिवस आपण माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे असं न म्हणता त्या ठिकाणी तुमच्या आयुष्यातील हे 4 दिवस ते मतदान करण्यासाठी धाराशिव या ठिकाणी या. आपण येत असताना जर आपली गाडी रिकामी असेल जर आणि कुणाला दुसऱ्या सहकार्याला जर त्या ठिकाणी मतदानासाठी यायचं असेल तर अशाही व्यक्तींना संपर्क करा. जी कुठली मंडळी आपली आपतेष्ट आहेत, इथं राहणारे आहे, त्यांनाही विनंती करा की आपण प्रत्येकानं आपल्या मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावा. कारण ही सगळ्या अदृश्य शक्ती, मोठ्या महाशक्ती आता माझ्या विरुद्ध एकवटलेल्या आहेत आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये मी हा जो निष्ठेचा, संघर्षाचा लढा देतोय तो केवळ आपल्या जीवावर, आपल्या आशीर्वादावर. आणि मला वाटतंय हे 5 वर्ष कुठेही न थकता, कुठेही आळस न करता प्रामाणिकपणे, निष्ठेने आपल्यासाठी इमानदारीनं झटलेलो आहे. मला वाटतंय आता तुमच्या आयुष्यातील 4 दिवस मला हवे आहेत आणि निश्चित जास्तीत जास्त संख्येनं आपण हे 4 दिवस या ठिकाणी येऊन कामी लावावेत. आपण सर्वांना मतदान करायचं आवाहन करावं. आपलं एक एक मतच त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी लाखोच्या फरकानं जिंकून देण्यासाठी कामाला येणार आहे. त्यामुळं परत आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं ह्या मतदानासाठी यावं, मतदानात सहभाग घ्यावा, ही नम्र विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
कर्तृत्वाचा ठसा, खासदार असावा तर असा.